आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
अब्दुललाटच्या कल्लेश्वर तलावाच्या सुशोभीकरणाला गावची साथ, डॉक्टर दशरथ काळे, कुलभूषण बिरनाळे यांचा पुढाकार. शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट येथील कल्लेश्वर गाव तलावाच्या स्वच्छता आणि सुशोभीकरणाचं काम लोकसहभागातून हाती घेण्यात आलं आहे. अब्दुललाट येथील गाव तलाव कल्लेश्वर तलाव हा ऐतिहासिक तलाव आहे. या ऐतिहासिक तलावाची स्वच्छता आणि सुशोभीकरणाचं काम 89च्या बॅचच्या पुढाकाराने हाती घेण्यात आलं आहे. हे काम लोकसहभागातून करण्याचं ठरवून डॉक्टर दशरथ काळे, युवा संगणक अभियंता कुलभूषण बिरनाळे यांच्या पुढाकाराने गावातील युवा तरुण आणि समस्त ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहभागातून सुरू आहे. 3 वर्षापूर्वी डॉक्टर दशरथ काळे यांनी स्वखर्चाने या तलावाच्या दुरुस्तीचं काम करून घेतलं आहे. गावातील एकीने सामूहिक नेतृत्वाखाली लोकसहभागातून आणि लोकवर्गणीतून या ऐतिहासिक तलावाची स्वच्छता आणि सुशोभीकरण होत आहे. त्यामुळे या ऐतिहासिक तलावाचे पुनर्जीवन तर होणारच आहे, पण गावच्या सौंदर्यातही भर पडणार आहे. महानकार्य न्यूजसाठी अब्दुल लाटहून मोहन जमादार.
नमस्कार. आमच्या गावचा हा वैभवशाली वारसा गेल्या काही वर्षापासून वेगवेगळ्या कारणाने हा दुर्लक्षित राहिलेला होता. याच
कोणता वारसा दुरावस्थेत राहिलेला होता?
दुरावस्थेत राहिलेला होता.
कोणता वारसा?
हा तळ्याचा जो वारसा आहे हा बऱ्याच वर्षापासून वेगवेगळ्या कारणाने दुरावस्थेत राहिलेला होता. हा या तलावानं आमच्या गावच्या फार पिढ्या पोचलेल्या आहेत. आमच्या पूर्वजांनी इथलं पाणी पिऊन आणि इथला एक संस्कृती घडवलेली आहे. या गावानं वेगवेगळ्या संस्कृती वेगवेगळ्या टप्प्यावर पाहिलेली आहे. पण जसं गावात नळाचं पाणी आलं आणि ह्या तळ्याकडे दुर्लक्ष झालं आणि तळ्याचं रूपांतर खरं तर एका कचराकुंडीतच झालं. ही फार मोठा आपला दुर्लक्षित वारसा पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं जतन करण्यासाठी म्हणून गावातील सगळे तरुण, गावातले सगळे तरुण मंडळ आणि चांगल्या एका विधायक गोष्टीवर ज्यांचा विश्वास आहे ते सगळे एकत्र येऊन कामाला लागलेले आहेत.
नमस्कार, मी सागर शांतीनाथ सांगावे, अब्दुललाट. आज 27 तारखेला टीम 89 यांनी गाव तलाव स्वच्छतेचं मोहीम राबवायचं नियोजन केलं आणि योगायोगानं आज माझा 27 तारखेला वाढदिवस असल्यामुळं मलाही तो आनंदानं या कामामध्ये भाग घ्यावा असं माझी इच्छा झाली. दरवर्षी आम्ही 27 तारखेला विविध क्षेत्रामध्ये आम्ही सामाजिक काम करत असतो आणि अगदीच माझंच दुधात साखर पडल्यासारखं या दोन्ही योग आज जो मिळून आला. या योगदानामध्ये माझ्याकडून आम्ही हे तलाव स्वच्छता करण्यासाठी काही टिकाऊ खोरे, फावडे, कुदळ, पाट्या वगैरे अशा वस्तू, आमच्या ट्रॅक्टर, आमची परिवर्तन विचार मंच हे आम्ही सर्वजण या टीम 89च्या कार्यामध्ये आम्ही सहभाग झालो.